चला सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता मी वर टेरेसवर आलेली, चूल पेटून पाणी ठेवलेलं आहे उकळायला. सपाट कप मीठ मी इथं टाकलेलं आहे. आणि आता हे चीकचे पण दोन भाग करून घेतलेले मी, हे बघा तगारीमध्ये, आणि समान दोन भाग करून घेतलेले, कारण की दोन वेळा आपल्याला घेरायचे आहे, दोन वेळा. तर आता इथं मीठ टाकलेलं आहे, सपाट कप मीठ टाकलेलं आहे आपण इथं. तर आता मी इथं चीक टाकते. असं एक जण घेरावं लागतं आणि एक जण पातेलं धरावं लागतं. आता हे चीक टाकल्यानंतर लगेचच आपल्याला असं घेरायचं असतं आणि एका जणानं पातेलं असं पकडायचं असतं आणि एका जणाने असं घेरायचं असतं, कारण की गिठोडी पडायला नको म्हणून. गिठोडी पडली की आपल्याला कुरडई टाकायच्या टायमाला खूपच टेन्शन होतं आणि खूप त्रास होतो. तर मग त्यासाठी असं पटकन घेरून घ्यायचं, म्हणजे गोळा लवकर तयार होतो. तर अशा प्रकारे आम्ही हे पीठ आता मस्त असं घेरून घेतलेलं आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असणार तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खूप छान आहे, पूर्ण बघा. हे आता घेरलं गेलं, आता उन्हातले नाही ना सर्व काही असं मध्ये करून घ्यायचं आहे. आजूबाजूचं सर्व उन्हातल्याने काढून घ्यायचं आहे. आणि परत असं एकदा हे बघा, हे असं चाटूमध्ये मधून निघतं ना तोपर्यंत आपल्याला पाणी टाकायचे असतं, जास्त पाणी टाकायचं नसतं, कारण की या कुरड्यांना आहे ना लिमिटमध्येच पाणी लागतं. तर बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे इथं.
आधी हर अर्धा हंडा पाणी आधी ठेवलेलं होतं इथं आणि नंतर एक ग्लास पाणी लागलं. दोन वेळा अर्धा अर्धा ग्लास टाकलं. तर अशा प्रकारे बघा खूप छान मस्त आणि आपलं इथं कुरडाईंचं चीक मस्त केरलं गेलेलं आहे. आता आपल्याला इथं आहे ना चीक टाकलं तेव्हा अर्धा हंडा पाणी टाकलेलं होतं. एक चमच्याला अर्धा हंडा पाणी लागतं. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं असतं. तरी पण जर पाणी लागलं तर गरम पाणी साईडला ठेवायचं ना, असं थोडंसं टाकायचं. थोडं लागलं पाणी तर मी टाकलं. तर जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. जास्त पातळ केलं तर कुरडाया अशा बठ्ठरसारख्या येतात आणि असं व्यवस्थित राहू दिलं तर कुरडाई छान आपली मस्त मोकळी मोकळी येते. असा खूप छान आणि पूर्णपणे आपलं चीक घेरलं गेलेलं आहे. आता कुरडाई टाकायला आपण सुरुवात करूया. तर आता एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये मी पीठ काढून घेणार आहे कुरडाई टाकण्यासाठी. छान मस्त असं घेरलं गेलेलं आहे. आता एका परातीमध्ये पीठ काढून आणलेलं आहे आणि ही आजी बघा कुरडाया टाकते. माझा हा हात दुखतो ना, हाताचं ऑपरेशन झालेलं आहे माझं, मग तो दुखतो हात, त्याच्याने काही काम करता येत नाही मला, म्हणून मी आजीला लावून घेतलेलं आहे. तर बाकी सर्व काही काम करून घेते, पण असं जड काम होत नाही माझ्याने त्या हाताने. तर या आजीला लावून घेतले. तर अशा सर्व काही सफेद कुरडाया आम्ही पहिलं एक चमच्याचं आहे ना पूर्ण सफेदच करून घेतलेलं आहे आम्ही. तर अशा प्रकारे या सर्व सफेद कुरडाया आम्ही इथं टाकून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बाकी खाली टाकल्या. या दोन प्रकारच्या कलरच्या डब्या आणलेल्या आहेत मी, एक जलेबी कलर आहे आणि एक थोडासा पिव पिवळा कलर आहे. तर बघा हे दुसरं पण घेरलं गेलेलं आहे. पहिलं टाकलं गेलं सर्व सफेद. आता या दोन प्रकारच्या कलरच्या करायच्या आहेत मला. तर हे दुसरं पण आता हे बघा हे घेरान झालेलं आहे दुसरं पण. आता इथं आहे ना अर्ध काढून घेणार आणि मग त्याच्यामध्ये कलर टाकणार आणि मग त्या अर्ध्यामध्ये दुसरा कलर टाकणार. आता अर्ध साईडला काढून घेतला आणि अर्ध पातेल्यामध्येच पिवळा कलर टाकलेला आहे. आणि आता छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. हा चाटूनच मिक्स करायचे आहे त्याला पण. हा बघा किती छान आणि सुरेख मस्त दिसतोय कलर, पिवळा कलर खूप छान मस्त दिसतोय. हे आता कलर असा हा मिक्स केला केला गेला. तर आता हे दुसरं काढलेलं आहे ना थोडंसं साईडला, त्याच्यामध्ये पण आता हा जलेबी कलर टाकायचा आहे. हा बघा इथं हा जलेबी कलर टाकते मी इथं. आणि हे पण मी सर्व असं माझ्या हाताने मिक्स करून घेतलेले बघा. असं सर्व मिक्स करून घ्यायचे मस्त.
हा पण मिक्स झालेला आहे. चला तर आता कलर कलरच्या कुरडाया खूप छान खूप सुंदर मस्त अशा कुरडाया आपण आता तयार करूया कलरच्या. चला आता मस्त अशा कलर कलरच्या कुरडाया टाकू आपण. हे बघा, गोल चक्री मस्त छान येते आणि अशा मोकळ्या मोकळ्याच टाकायच्या, म्हणजे सुकायला पण त्रास राहत नाही आणि तळायच्या टायमाला पण त्रास राहत नाही. खूप छान मस्त तळल्या जातात आणि कच्च्या पण राहत नाही आणि लवकर सुकले जातात. तर अशा प्रकारे अशा कुरडाया कलर कलर खूप आवडतात. आता मी असा सुरा मी भरून देते, हातानेच भरते, चम्मचने भरत, कारण की चम्मचने भरता येत नाही, हाताने चटके लागतात, पण तरीसुद्धा हातानेच भरावं लागतं. आणि या कुरडाया ना गरम गरम पीठ राहताना तेवढ्यातच टाकल्या तर छान, नाही तर मग जड जातं टाकायला. या बघा, आता हा पिवळा कलर खायचा कलर असतो हे. या कलरने ना कोणताच साईड इफेक्ट वगैरे काहीच होत नाही. नेहमी सर्वजण टाकतात असे कलर, कलर कलरच्या कुरड्या खूप छान दिसतात पण आणि मस्त तळूनसुद्धा खूप छान दिसतात. मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर अशा प्रकारे या कुरड्या मी इथं करून घेतलेल्या आहेत. चला, चूल पेटलेलं होतं, मग इस्तो पण छानच होता. पीठ वापलं जात जातं तेवढ्यात पापड भाजून घेते. गेल्या वर्षाचे पापड आहेत हे, खूप छान मस्त, अजून पण मस्तच आहेत. किती फुलतात बघा. गेल्या वर्षाचे, या वर्षीचे बाकीचे अजून करायचे. तर आम्ही एवढे पापड भाजून मस्त डब्यामध्ये भरून देणार आता. रोज भाजायचं कामच नाही. इस्तवर आहे ना खूप छान भाजले जातात पापड, म्हणूनच भाजून घेतले. हे असे एवढे भाजून घेतले.
हे बघा, एवढे पापड भाजले.
Uh-huh.